Thanks.
काय रे भाईंदर? अरे पण तू तर दादरला राहतोस ना?
फॅमिली वाढतीये बाबा. I need one more bedroom यार. आणि तसंही मुंबईमध्ये एक एक्स्ट्रा बेडरूम हवा असेल तर थेट दहा स्टेशन लांब जावं लागतं. बरं, बिल्डिंग रिडेव्हलपमेंटला गेली की मराठी माणूस पहिला विस्थापित होतो. मग विरार काय, कल्याण काय, कुठेही. दुर्दैव या गोष्टीचं आहे ना की हे सगळं सो कॉल्ड मराठी माणसांचा कैवारी असं भासवणाऱ्या पुढाऱ्यांच्याच नाकाखाली चालू होतं. मराठी माणूस मुंबई बाहेर फेकला जात होता, हे कळत नाही का यांना?
पण आता तसं होत नाहीये ना.
म्हणजे
आपल्या देवाभाऊंमुळे बीडीडी चाळ, रमाबाई आंबेडकर नगर, अभ्युदय नगर, पत्रा चाळ इकडच्या रहिवाशांना राहत्या जागी मोठी मोठी घरं मिळत आहेत. मुंबईतल्या डबेवाल्यांना आणि गिरणीवाल्यांना सुद्धा स्वयं पुनर्विकासातून तर हजारो घरं तयार होत आहेत. आता मला सांग, मराठी माणसाचा खरा कैवारी कोण? हं? अरे आपल्याला फक्त या रडत राहणाऱ्या नेत्यांपासून मुंबईला पुन्हा एकदा वाचवायला हवं.
त्यांच्या भूलथापांना भुलणार नाही मुंबई, आता थांबणार नाही.
करेक्ट.
विकासाची दिसते गती, म्हणून विश्वासाची भाजपा महायुती. आमची भाजपा सर्वांची, भाजपा सर्वांची.